Audio Jungle. Audio Jungle.
Asian फायर वर्क्स स्फोट प्रकरणात वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत. स्फोटातील मृतांच्या कुटुंबियांना अद्याप योग्य भरपाई का नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. मृतकाच्या एका कुटुंबियांना फक्त एकोणपन्नास हजार रुपये तर दुसऱ्याला चाळीस हजार रुपयांची मदत का असा मुद्दा आमदार चरणसिंग ठाकूर यांनी विधानसभेत उपस्थित केला. काटोल तालुक्यातील डोरली भिंगारे लगत शिवारातील व कळमेश्वर पोलीस हद्दीतील एनविरा राऊळगाव येथील एशियन फायर वर्क्स एक्सप्लोजिव्ह कंपनीत फेब्रुवारी सोळा रोजी झालेल्या स्फोटात दोन कामगारांचा जागीच होरपळून मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले. मात्र तीन महिने उलटूनही मृतांच्या कुटुंबियांना योग्य नुकसानभरपाई मिळालेली नाही. या घटनेबाबत काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी मार्च चोवीस रोजी विधानसभेत सरकारला सवाल केला. त्यांनी विचारले की मृतांच्या कुटुंबियांना भरपाई कधी मिळणार आणि कंपनीच्या मालकावर काय कारवाई करण्यात आली अशी विधानसभेत मागणी केली. त्यावर कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विधानसभेत सांगितले की या दुर्घटनेत मृत झालेल्या दोन कुटुंबियांना केवळ एकोणपन्नास हजार तर दुसऱ्याला चाळीस हजार रुपये देण्यात आले आहेत. यावर आमदार ठाकूर यांनी आक्षेप घेत न्याय, नुकसान भरपाई आणि कामगार सुरक्षेची मागणी केली. नागपूरपासून सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या एनविरा राऊळगाव परिसरातील कंपनीत फेब्रुवारी सोळा रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास मोठा स्फोट झाला. एकूण तेहतीस कर्मचारी असून ज्यामध्ये सोळा पुरुष तर सतरा महिला कामावर होते. त्यावेळी अनेक कामगार जेवणाच्या सुट्टीत गेल्याने मोठा अनर्थ टळला. स्फोटामुळे दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर चार जण गंभीर जखमी झाले होते. भुरा लक्ष्मण रजत वय अठ्ठावीस वर्षे लखनादौन शिवानी मध्य प्रदेश आणि मुनीफ मरावी वय अठ्ठावीस वर्षे राहणार घुंटी मंडला मध्य प्रदेश असे मृतकाचे नाव आहे. तर सौरभ मुसळे वय पंचवीस वर्षे राहणार डोरली भिंगारे तालुका काटोल, साहिल दिलावर शेख सव्वीस वर्षे, घनश्याम लोखंडे वय पंचावन्न वर्षे राहणार डोरली भिंगारे तालुका काटोल जिल्हा नागपूर असे जखमी कामगारांचे नाव आहे. स्फोटाच्या प्रकरणात कंपनी प्रशासक मुस्तफा सैफुद्दीन शेगाववाला वय छप्पन्न वर्षे आणि कंपनी मालक सोहेल अली अजगर अली यांच्याविरोधात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच त्यांना अटक करण्यात आली असून कंपनी बंद करण्याची कारवाई झाली आहे. या घटनेच्या चौकशीसाठी जिल्हा दंडाधिकारी नागपूर यांच्या नेतृत्वाखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. चौकशी अहवाल येईपर्यंत कंपनीचा परवाना निलंबित करण्यात आला आहे. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून गेल्या तीन वर्षात नागपूर ग्रामीण भागात तीन मोठ्या स्फोटांच्या घटनांनी नागरिक दहशतीत आहे. कामगार सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर पडला. या दुर्घटनेमुळे फटाका आणि स्फोटक उद्योगातील कामगार सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सरकारने या प्रकरणात कठोर कारवाई करावी आणि मृतांच्या कुटुंबियांना योग्य नुकसानभरपाई मिळावी अशी मागणी आमदार चरणसिंग ठाकूर यांनी विधानसभेत केली आहे. तर परिसरात एकच चर्चा होत असून दोन्हीही मृतक घरचे कर्ता पुरुष असल्याने त्यांच्या कुटुंबियांना योग्य नुकसान भरपाई देण्याची मागणी सर्वतोपरी होताना दिसत आहे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. धन्यवाद.
कोतवाल बर्डी गावामध्ये एशियन फायर वर्क्समध्ये सोळा फेब्रुवारीला जो स्फोट झालेला आहे त्याच्यामध्ये दोन मजूर जागेवर मरण पावलेले आहेत आणि चार लोक जखमी झालेले आहेत. शासनानं आतापर्यंत काय कारवाई केली याची माहिती आतापर्यंत उघड झालेली नाही आहे आणि तो मालकही त्या ठिकाणून फरार आहे आणि आतापर्यंत मृतकाच्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाही आहे आणि त्याच्या प्र त्याच्या कारखान्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्फोटकचं त्या ठिकाणी लायसनही रिन्युअल नाही आहे, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नव्हती आणि मजुरांमध्ये एक भीतीचं वातावरण त्या परिसरामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून गृह विभागामार्फत काय कारवाई झाली आणि हा कारखाना कायमचा आपण बंद करणार आहात का नाही याचं सरकारने त्या ठिकाणी उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नात एशियन फायरवर्क्स कोतालबर्डी काटोल जिल्हा नागपूर यामध्ये गन पावडरचे उत्पादन केले जाते आणि त्यापासनं फटाक्यांच्या वाती मायक्रोकॉर्ड याचं उत्पादन केले जात असते. आणि हे खरं आहे की तिथे आतापर्यंत म्हणजे आता अपघात झाला आणि अपघातामध्ये दोन कामगार जे आहेत भुरा लक्ष्मण रजाक आणि त्यांचे एक सहकारी अशा दोघांचा मृत्यू झाला. आणि जेव्हा तिथे तपासण्यात आलं तर तेव्हा असं पोलिसांच्या तपास म्हणजे जे काही पोलिसांनी तपास केला त्याच्यात असं लक्षात आलं की जे मृतक होते त्यांनी तिथे जिथे गन पावडर पडली होती त्याच्या बाजूला बिडी पिली आणि ती फेकल्या गेली, त्यामुळे हा अपघात झाला.
बावनकुळे साहेब परत बाहेर गेले. बावनकुळे साहेब परत बाहेर गेले.
यामध्ये सन्माननीय सदस्यांनी म्हटलं की याच्यामध्ये काही सरकारने ॲक्शन घेतली नाही, तर सन्माननीय सदस्यांना मला हेच सांगायचं आहे की यामध्ये <clears throat> जे मृतक आहेत त्यांना सानुग्रह अनुदान या फॅक्टरीतर्फे एका मृतकाच्या वारसास एकोणपन्नास हजार व दुसऱ्या मृतकाच्या वारसास चाळीस हजार रुपये असं त्या कंपनीने दिलेले आहे. सोबतच कारखान्याच्या कारखान्यातील कामगारांना आवश्यक सा सुरक्षा साधनं न पुरवल्याबाबत कारखाने नियम एकोणीसशे त्रेसष्ट नियम एकशे चौदा अनुसूचित सोळामधील पोट कलम सहा ब च्या अंक अंतर्गत प्रतिबंधित आदेश पारित केलेले आहेत आणि एकशे अठ्ठ्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम चाळीस दोनचे भंग केल्याबद्दल त्यांच्याविरुद्ध खटलासुद्धा दाखल केलेला आहे. सोबतच पोलीस ॲक्शन बद्दल त्यांनी विचारलं तर यामध्ये कारखान्याचे मालक श्री सोहेल अज असगर अली अमीन आणि व्यवस्थापक मुस्तफा सैफुद्दीन शेगावाला यांच्याविरुद्ध कळमेश्वर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता एकशे सहा एक अन्वय मनुष्यवधाचा गुन्हा तसेच भारतीय न्यायसंहिताचे कलम दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकशे पंचवीस ब, एकशे पाच, एकशे दहा सह कलम एक्सप्लोजिव्ह ॲक्टच्या नऊ ब सह एक्सप्लोजिव्ह सबस्टन्सेस ॲक्ट एकोणीसशे आठच्या कलम तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी क्रमांक एक मुस्तफा सैफुद्दीन शेगावाला व्यवस्थापक जे होते त्यांना अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली होती आणि आरोपी क्रमांक दोन सोहेल असगर अली अमीन हे फरार होते, त्यांना एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे. आणि सोबतच कलेक्टर नागपूर, जिल्हाधिकारी नागपूर यांच्यामार्फत विस्फोटक नियम दोन हजार आठ नियम नऊ एक अन्वये दंड दंडाधिकारी चौकशीसुद्धा प्रस्तावित करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी नागपूर यांनी परवाने विस्फोटक कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी कलम सहा ई व विस्फोटक नियम मधील नियम एकशे अठरामधील तरतुदीनुसार पुढील आदेशापर्यंत सदर कारखान्यास त्यांचा परवाना निलंबित करण्यात आलेला आहे.
आज.